जुलै सोळा एक विचारशील नेतृत्वाला प्रणाम, खासदार तुकाराम गडाख पाटील यांना जयंतीनिमित्त आदरांजली. जुलै सोळा हा दिवस महाराष्ट्राच्या राजकारणात विचारशील, संयमी आणि मूल्याधिष्ठित नेतृत्वाची आठवण करून देतो. आज दिवंगत खासदार तुकारामजी गडाख पाटील यांचा जन्मदिवस आहे. प्रवाहासोबत माणसं येतात, पण स्वतः प्रवाह तयार करण्यासाठी किती कष्ट करावे लागतात आणि तो टिकवून ठेवण्यासाठी स्वतः चंदनासारखं झिजावं लागतं, हे त्यांनी प्रत्यक्ष कृतीतून दाखवून दिलं. त्यांच्या जीवनकार्याने अनेकांना प्रेरणा दिली आणि राजकारण म्हणजे केवळ सत्ता नव्हे, तर समाजासाठी झिजण्याची प्रक्रिया असते हे शिकवलं. परिस्थिती कितीही प्रतिकूल असो, मनस्थितीने तुकाराम गडाख होऊन लढायला शिकलेली आणि जगायला शिकलेली पिढी ही खरं तर नशीबवान आहे. त्यांनी कधीही कोणतंही शस्त्र उचललं नाही, पण त्यांच्या विचारांनी, कृतीने आणि सच्च्या भाषणांनी विरोधकांवर असा घाव घातला की कुठं सुजलंय आणि कुठं दुखतंय हे समोरच्याला कळायचं नाही. त्यांचं नेतृत्व सामान्य माणसाच्या मनात विचार पेरणारं होतं. त्यांनी जनतेच्या हक्कांसाठी लढा दिला आणि तितक्याच संयमाने प्रत्येक सामाजिक घटकाचा आदर राखत आपली भूमिका मांडली. आजच्या सरकारच्या धोरणांमध्ये जिथे धार्मिकतेचा अतिरेक आणि कट्टरतेला प्रोत्साहन दिलं जात आहे, तिथे गडाख साहेबांचं एक जुने भाषण प्रकर्षाने आठवतं. त्यांनी सांगितलं होतं की कट्टरता हा धर्माचा भागच नाही. कोणताही धर्म कट्टरतेची शिकवण देत नाही. प्रत्येक धर्म प्रेम शिकवतो, करुणा शिकवतो आणि जगाला शांतीचा संदेश देतो. त्यांनी धर्माच्या नावावर द्वेष निर्माण करणाऱ्यांना थेट विरोध केला आणि खऱ्या धार्मिकतेचा अर्थ जनतेसमोर मांडला. आज ज्या प्रकारे समाजात द्वेषाचं विष पेरलं जात आहे, त्याच्या विरोधात तुकाराम गडाख यांचे विचार ही एक दीपमाळ ठरू शकतात. आज त्यांच्या जयंतीनिमित्त भाऊसाहेब खेसमाळसकर सर आणि विशाल को हे यांनी सांगितले की तुकाराम गडाख यांचं जीवन आणि विचार हे प्रत्येक तरुणाने आत्मसात करावेत. त्यांनी केवळ राजकारण केलं नाही, तर लोकांच्या जीवनात परिवर्तन घडवून आणण्यासाठी विचारांचं प्रेरण केलं. महाराष्ट्र न्यूज प्रिन्स चॅनलचे संपादक बादल परदेशी यांनी देखील त्यांच्या जीवनशैलीचं आणि नीतिमूल्यांचं अनुकरण करून आपलं जीवन सकारात्मकपणे बदलण्याचा संदेश दिला आहे. नेतृत्व म्हणजे केवळ भाषण नव्हे, तर कृतीतून लोकांना मार्गदर्शन करणं हे तुकाराम गडाख यांच्या जीवनाने दाखवून दिलं. आज त्यांचा वाढदिवस साजरा करताना त्यांची अनुपस्थिती मनाला चटका लावते, कारण आज त्यांच्या विचारांची, त्यांच्यासारख्या संयमी आणि सच्च्या नेतृत्वाची समाजाला, राज्याला आणि देशाला नितांत आवश्यकता आहे. त्यांना जयंतीनिमित्त कोटी कोटी प्रणाम. त्यांच्या आठवणींना, विचारांना आणि कार्याला मानाचा मुजरा. विशेष लेखन, महाराष्ट्र न्यूज प्रिन्स, संपादक बादल कैलास परदेशी.
आज आमचा देश किंवा आम्ही सर्व समाज हा धर्मावरती तरतो आहे. धर्म नसेल तर तुमचं आमचं काहीच खरं नाहीये. परंतु आपल्या धर्मामध्ये असं सांगितलं का धर्मावरती जास्त प्रेम करायचं नाही. अतिप्रेम धर्मावरती केलं भांडणं होतात. आता आमच्याकडे जगभरात जे युद्ध चालू आहे ते कशाच्या आधारावर चालू आहे? सगळे धर्मासाठी युद्ध आहे. कोणी म्हणतं आम्ही कट्टर हिंदुत्व कट्टर हिंदुत्ववादी आहे, कोणी सांगता आम्ही कट्टर इस्लामवादी आहे. धर्मामध्ये कट्टरता हा शब्द नाहीच आहे. प्रत्येक धर्म सत्य, प्रेम आणि करुणा याच्यावरती आधारित आहे. हे कट्टरता केलं भांडणं झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून धर्मकारण करणं तर गरजेची गोष्ट आहे, पण अतिप्रेम हे जगाच्या किंवा हिंदुस्थानच्या हिताचं नाही याची नोंद प्रत्येकाने घेतली पाहिजे आणि तसं वागलं पाहिजे. म्हणून.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र न्यूज प्रिन्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.